संपूर्ण केस असल अंबाबत मनापासून अंतर्करणपूर्वक असं स्वागत करतो जाईल जवळजवळ एक महिना झालाय अंबाजवळ या शहराचा पूर्ण धबधा करतोय प्रत्येक गावात जातोय सर्कल वाईज बांधणी केलेली आहे साधारणतः या केस अंबाजवळ सर्कल मध्ये नऊ सर्कल आहे मग इसुवारगाव सर्कल असलो सर्कल असेल मेडा सर्कल असेल नेहरू सर्कल असेल धाटनापूर सर्कल असेल अशी नऊ साधारणतः सर्कल आहेत प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर फक्त तक्रार आणि तक्रार दुसरं काही ऐकायला भेटत नाही मी या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातन सर्व कार्यकर्त्यांना मतदार बंद गेली अपील केलं की आपण या ठिकाणी जनसंवाद मेळावा आयोजित करूया आपण एकमेकांशी बोलूया आपल्या एकमेकांच्या अडचणी समजून घेऊया आपण एकमेकांच्या अडचणी सुख दुःख कशा पद्धतीने सोडवता येतील याची चर्चा करूया आणि तुम्ही या मी तुमच्याशी सभा साधतो परंतु वेळ खूप झालेला आहे बोलायचं खूप मनामध्ये आहे मी असं घडवलेलं आहे या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमात एकमेकाची चर्चा या ठिकाणी तर... करता आली नाही तर मी आजच आपल्या काहींच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो पत्रकार बांधवांच्या साक्षीने सांगतो या ठिकाणी मी या केस आणि अंबाई विभागामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थाने या पत्रकार बांधवांनी मला घराघरामध्ये तळागळामध्ये पोचवायचं काम केलं त्या पत्रकार बांधवांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो नाही विभागातील पुरुष असतील महिला असतील युवक असतील प्रौढ असतील या सर्वांना सांगू इच्छितो आपल्या समोर की या ठिकाणी जनसंवाद मेळावा आपण आयोजित केलेलाच आहे परंतु या पुढील मेळाव्यामध्ये उद्यापासून लगेच मी माझ्या संबंधित पदाधिकाऱ्यांशी जी कामं करणारे पत्रकार संघ त्यांची एक टीम निघून मी जनसंवाद यात्रा काढणार आहे गेल्या शेचाळी वर्षापासून सरांनी सांगितलंय हा मतदारसंघ राखीव आहे एकोणीसशे अठ्याहत्तर साली तत्कालीन आमदार सात साहेब होते आणि आज दोन हजार चोवीस साहेब आपल्या सर्वांना माहितीये की याचा उपभोग कोण घेत या मतदारसंघाची रचना एसी कॅटेगरीसाठी केलेली आहे परंतु याचा उपभोग कोण आपल्याला आता ती वेळ विचार घेतो हा जुडून विनंती करून सांगतो पाच वर्षात निवडणुका येतात आपल्याला वेगवेगळी प्रबोधन दाखवली जातात परंतु पाच वर्षापर्यंत निवडून आल्यानंतर कुणीही तुम्हाला विचारित नाही मी ज्या ज्या गावात जातोय अडचणी माझ्या लक्षात राहिले आहेत अडचणी फार नाही काही ठिकाणी गेलं तर रस्ता नाही काही ठिकाणी दवाखान्याची समस्या आहे काही ठिकाणी लिहिलीची समस्या आहे काही ठिकाणी युवकांची समस्या आहे काही ठिकाणी अशा छोट्या छोट्या ज्या महिला गोष्टी आहेत तुम्ही ज्या मतदाना ज्या